भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्याकडून तीन मे रोजी सकाळी भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहे. या भव्य रॅलीत हजारो कार्यकर्ते सहभागी होणार असून महायुतीतर्फे जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या वतीनं केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांची सर्वात आधी उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्याचा फायदा घेत कपिल पाटील यांनी महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मदतीनं प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण केला. भिवंडी शहराबरोबरच भिवंडी ग्रामीण, कल्याण पश्चिम, बदलापूर, मुरबाड व शहापूर तालुकाही त्यांनी संपूर्ण पिंजून काढला असून शहरांमधील सोसायट्या व गावांमध्ये थेट नागरिकांबरोबर संवाद साधलाय. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कार्याची व दहा वर्षात भिवंडी लोकसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांची माहिती त्यांनी दिली आहे व त्यांना जनतेकडून चांगला प्रतिसादही मिळाला आहे. नागरिकांबरोबरच विविध सामाजिक संस्था व प्रतिष्ठित व्यक्ती आणि समाजसेवकांचीही भेट घेऊन त्यांनी पाठिंबा मिळवला. भिवंडी लोकसभा मतदारसंघात सहापैकी पाच मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे भाजपाबरोबर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपब्लिकन पक्ष, आठवले गट, रासप, कुणबी सेना आदी पक्षांसह महायुतीचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचारात हिरहिरीने सहभागी झाले आहेत. कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गावागावांमध्ये, शहरातील विविध भागात तयारी केली जात असून हजारो कार्यकर्ते भिवंडीला पोहोचणार आहेत. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून शुक्रवारी सकाळी दहा वाजता भव्य रॅलीला सुरुवात होणार आहे. त्यात हजारो कार्यकर्ते सहभागी होणार असून रॅलीद्वारे महायुतीच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली जाणार असल्याची माहिती उमेदवार कपिल पाटील यांनी दिली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून वंजारपट्टी नाका मार्गे उपविभागीय कार्यालयापर्यंत रॅली पोहोचल्यानंतर उमेदवारी अर्ज भरला जाणार असल्याची माहिती उमेदवार कपिल पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
नमस्कार, मी कपिल मोरेश्वर पाटील, महायुतीचा भिवंडी लोकसभा क्षेत्राचा उमेदवार. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा मला भिवंडी लोकसभा क्षेत्राची उमेदवारी मिळाली. ह्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी तीन मे रोजी महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या समवेत जन आशीर्वाद यात्रा काढून आपल्याला फॉर्म भरायचा आहे.
भिवंडी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीने आपण प्रांत ऑफिसमध्ये जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. माझी आपल्याला हात जोडून नम्रतेची विनंती आहे, या जनआशीर्वाद यात्रेमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन मला आशीर्वाद द्यावा आणि खऱ्या अर्थाने महायुतीचा झंझावात या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आहे हे दाखवून देण्यासाठी आपल्याला सगळ्यांना या तीन मे रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून रॅलीने फॉर्म भरण्यासाठी जाण्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यावा अशी नम्रतेची विनंती.
या रॅलीत महायुतीचे आमदार किसन कथोरे, महेश चौगुले, दौलत दरोडा, शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमोद हिंदूराव, शिवसेनेचे वामन म्हात्रे, सुभाष पवार, मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, डी के म्हात्रे, रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर यांच्यासह जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी यांचाही सहभाग असणार आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K, one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.